काय मग आज मॅचिंग?
हो.
काय विशेष?
पालखी स्पेशल.
मी सांगायलाच विसरलो, अं, बहीण येणार आहे.
कोणाची?
मी काय सांगू कोणाची? तुझी पण असू शकते, तुझी पण असू शकते, माझी पण असू शकते.
तुझीच बहीण येणार असेल.
माझी कशाला येईल? तुमचीच येणार असेल बहीण.
माझी तरी कशाला येईल बहीण?
माझी तरी कशाला येईल? फोन करूनच विचारूया.
फोन करूनच विचारूया.
आता करा फोन.
माझीच बहीण आली तर जाऊ दे, जेवण तर चांगलंच बनायला लागेल.
माझी बहीण कशाला येईल? पण आलीच तर काय बोलेल, हिने साधं जेवण पण नाही बनवला. वहिनी, त्या दुसऱ्या डब्यात काजूच्या बिया आहेत, आपण काजूची भाजीच बनवूया.
ताई, आज जेवणात टेस्ट कशी आहे?
मस्त.
मस्त ना?
हम्म. विष्णू, आज जेवण मस्त झालाय.
मस्त आहे ना?
हम्म. अरे, इतके दिवस यायचो ना तर जेवणाला चवच नव्हती.
हो ना?
हा, कोणी जेवण बनवला?
हम्म. जेवण त्या दोघींनी मिळून बनवलं आहे, म्हणून आज टेस्ट आले जेवणाला.
हं.
जेव तू, जेव. पाहिजे अजून घे तुला, जेव तू.